कशी झुंजेल याची दखल घेतोय. फुल टफ फाईट आहे, टफ फाईट आहे. टाळ्या टाळ्या जरा टाळ्यांच्या गजरात फुल स्वागत करा. रायगडचा अक्षय तांदळे यांचा सोन्या आणि रत्नागिरीचा भाऊ दीपक पार्टी टांगर यांचा रेडा यांच्यामध्ये फार अटीतटीची अशी झुंज चालू आहे. अशा प्रकारची झुंज आपल्याला फायनलची बघायला मिळते. मात्र ही सगळ्यात पहिली झुंज प्रेक्षकांना मनमुराद करते. अरे शाबास, टाळ्या द्या जरा, टाळ्या द्या. एवढ्या उत्कृष्ट झुंज आपल्याला फार कमी पाहायला मिळते. कृपया आपले गेटवरचे जे स्वयंसेवक आहेत त्यांनी कृपया शार्प राहायचं आहे. पुढची जबाबदारी आपली आहे. ती झुंज आहे ती मैदानाच्या बाहेर आपण जाऊनच द्यायची नाही. पण इतर ठिकाणी ज्या झुंजी होतात आणि आपल्या ठिकाणी आज झुंज होते आहे त्याच्यात बराच काही बदल बघायला मिळायला पाहिजे. आपलं नियोजन व्यवस्थितरित्या किती पार पडतंय ते आपल्याला दाखवून द्यायचं आहे. दोन्ही गेटवरचे, मला वाटतं समोरच्या गेटवर संजयजी निकम साहेब आहेत, कृपया आपण झुंज मैदानाच्या बाहेर जाऊन द्यायची नाही. आपला हातखंडा आहे झुंज सोडवण्यात. भाऊ पार्टी आपली प्रतिष्ठा पणाला लावत आहे. चल उचल भाऊ, अरे शाबास भाऊ, भाऊ साठी एकदा टाळ्या वाजवा. भाऊ पार्टीचा आवाज भाऊ रेडा ऐकतोय आणि त्याप्रमाणे त्याला तो प्रतिसाद देतोय. सचिन गुजर, कृपया आपण स्वयंसेवक आहात, आपली कामगिरी चोख बाजवा. आपण आपल्या जागेवर व्यवस्थित राहायचं आहे. झुंज व्यवस्थित होणार, काही काळजी नको. स्वयंसेवक स्वयंसेवक जरा लांब राहायचं आहे, जरा लांब राहा, जरा लांब झुंज व्यवस्थित होणार, काय काळजी नको. किरण पवार स्वयंसेवकांकडे लक्ष ठेवा. शिवाजी माने साहेब स्वयंसेवकांकडे लक्ष ठेवा फक्त बस.
हलतोय कापतोय. ए फिरव कैची मार, चल मार कैची. तो बघ तो बघ थरथरतोय. चल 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 चल, एकदा फिरव, दाखव आसमान.
सोन्या वर्सेस भाऊ, सोन्या वर्सेस भाऊ, रायगड विरुद्ध रत्नागिरी. टाळ्या टाळ्या, जेवढा टाळ्यांचा प्रतिसाद द्याल तेवढी झुंज व्यवस्थित होणार आहे, एवढी नक्की आहे. दीपक पार्टे स्वतः एवढी व्यवस्थितरित्या युट्यूब लाईव्ह करतायत. आपणाला या झुंजीचा आस्वाद नंतरही घेता येणार आहे, त्याच्यासाठी आपली सोय खास दीपक पार्टे साहेब करतायत. मला वाटतं काहीसा भाऊ या रेड्याचा मालक भाऊ पार्टे आपल्या रेड्याला मार्गदर्शन करतोय, फार जवळून मार्गदर्शन करतोय. यानंतरची झुंज होणार आहे, यानंतरची झुंज होणार आहे ती अविनाश घोरपडे, अविनाश घोरपडे विरुद्ध गोमेंडी, अविनाश घोरपडे रत्नागिरी विरुद्ध गोमेंडी रायगड या दोन तुल्यबल्य अशा रेड्यांमध्ये होणार आहे. तरी दोन्ही रेडे मालकांनी तयारीत राहायचं आहे. अविनाश घोरपडे हिले आणि गोमेंडी रायगड या दोन्ही रेडे मालकांच्या मालकांना विनंती आहे की आपण कृपया यानंतरची झुंजासाठी रेडे लवकरच मैदानात घेऊन येण्याची तयारी ठेवायची आहे. रेडे मालकांच्या प्रतिनिधींना विनंती आहे, जास्त रेड्यांच्या जवळ गर्दी करू नका. मला वाटतं या ठिकाणी सगळ्यात पहिला अभिनंदन करायला लागेल तो अक्षय तांदळे सोने या मालकाचा आणि भाऊ पार्टे टांगर या दोन रेड्या मालकांसाठी जरा सगळ्यांनी टाळ्या वाजवत आहे. या दोन रेड्या मालकांच्या या मेहनतीमुळे आपल्याला झुंडी बघायला मिळते. यानंतरची होणारी झुंडी आदिनाथ घोरपडे, आदिनाथ घोरपडे विनय, आदिनाथ घोरपडे विनय आणि गोमेंडी या दोन्ही रेडे मालकांना विनंती आहे की आपण कृपया यानंतरच्या होणाऱ्या झुंजीसाठी आपण तयारीत राहायचं आहे.
टाळ्या द्या, टाळ्या द्या. दोन्ही रेडे मालकांचं अभिनंदन आहे. अक्षय तांदळे सुद्धा आपल्या रेड्याला इंट्रोडक्शन करतोय की चाल सोन्या उचल, आणि त्या पद्धतीने सोन्या सुद्धा प्रतिसाद देतोय. त्याचप्रमाणे पहू पार्टे तर मला वाटतं जवळजवळ भाऊ या रेड्याच्या कानातच सांगतोय की आपल्याला ही झुंज हारायची नाही. पहू पार्टेचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. बघा तो रेड्यापेक्षा जास्त मन लावून झुंज कशी व्यवस्थित होईल याचा प्रयत्न करतोय. दोन्ही रेड्यांची ताकद फार प्रतिष्ठित तुल्यबळ असे रेडे आहेत. मालकांची मेहनत आणि रेड्यांची खरोखर ही झुंज करण्याची पद्धत फार योग्य आणि उत्तम आहे.
झोंबी बऱ्यापैकी झाली एकदम एक नंबर.
गेटवरच्या आपले जे स्वयंसेवक, दोन्ही गेटवरचे स्वयंसेवक आहेत त्यांनी कृपया शार्प राहायचं आहे.
अच्छा, नदीतच बसा. हा बस हो.
झुंज कधी संपेल आपल्याला माहित नाही, मात्र याच्यानंतरच जो जबाबदारी आहे ती गेटवरच्या दोन्ही आवाज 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 कमी कर म्हटल्यानंतर रेड्याने आवाज वाढवला.
हा, अनुभव आहे त्यांना.
या ठिकाणी आपल्याला जे मैदानात झुंज पाहायला मिळते ते आपण जेव्हा झुंज चालू होते तेव्हा आपण प्रतिस्पर्धी बोलतो, मात्र चांगली गोष्ट अशी आहे की पहू पार्टे आणि अक्षय तांदळे हे दोघे खास मित्र आहेत आणि दोघा खास मित्रांच्या रेड्यांची झुंज आहे. तेव्हा या दोघा मित्रांसाठी एकदा टाळ्या वाजवा.
शिंगाच्या आकड्यामध्ये त्यांचे आकडे दाबूनच जातात शिंगाच्या.
अरे शाबास शाबास. स्वयंसेवक स्वयंसेवक प्रतिनिधी, रेडे मालकांचे प्रतिनिधी, कृपया जास्त गर्दी करू नका. झुंज होणारच आहे, झुंज होणार आहे. प्रतिनिधींनी गर्दी करू नका बस. मला वाटतं चालू वर्षाच्या हंगामातील एवढी उत्कृष्ट अशी झोंबी बघायला मिळालेली पहिली झोंबी असेल रत्नागिरी आणि रायगड मधली. स्वयंसेवकांचे प्रतिनिधी गर्दी करू नका, जास्त गर्दी वाटते. लांब राहा ना, लांब राहा जरा, बाकीच्यांनी लांब राहा, मालकांनी राहू दे ना जवळ, काय फरक नाही.
किरण पवार स्वयंसेवक मला वाटतं जास्त गर्दी करतात. मला वाटतं झुंज आता फार अटीतटीची आणि शेवटच्या टोकाला आलेली दिसते आहे. दोन्ही रेडे ईर्षेला पेटलेले आहेत. स्वयंसेवक पतार साहेब, आपण काठी घेऊन कृपया जरा बाजूला उभं राहून मजा लुटायची आहे. पतार हातात काठी घ्यायची आहे आणि मजा लुटायची आहे झोंबीची. जवळ जायचं नाही कोणी, लांब बसून आस्वाद घ्यायचा आहे.
ए हात लावून बरं, सावकाश सावकाश, शांत शांत, गडबड करू नका, गडबड करू नका. असू दे असू दे, गडबड करू नका, चला. हो हात लावला.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. दोन्ही रेडे मालकांना विनंती आहे, संयोजक आपल्याला काय सांगतात ते जरा ऐका की रेड्याला हात लावू नका.
ए चला ए काय त्याच्याने वाद.
तुम्ही एक दोन चार फूट लांबून काय बोलायचं ते बोला, रेड्याला हात लावू नका कोणी. बस तुम्ही दोघेही मित्र आहात, पौपारच्या अक्षय तांदळे, आपण दोघेही जसे मित्र आहात तशी झुंज शेवटपर्यंत मैत्रीची व्हायला पाहिजे. बस. स्वयंसेवक पुढे जाऊ नका, पुढे जाऊ नका, स्वयंसेवक पुढे जाऊ नका. स्वयंसेवक मला वाटतं गर्दी करायला लागलेत परत. किरण पवार इकडे डाव्या बाजूचे स्वयंसेवक, त्यांना बसवून घ्या. स्वयंसेवकांनी आत येऊ नका.
म्हणजे सगळे पैसा असू नये.
मकबूल कोंडेकर साहेब आपण लांबून बसून आस्वाद घ्या.
पब्लिक पब्लिक खुश झालाय, पब्लिकला खुश केलं. भले कोणाची पण त्यात
आता आता हरजीती होऊ दे.
नाही ना, ते काही शंकाच नाही, त्याला काय पर्याय नाही.
आपल्या रेषेच्या आतमध्ये स्वयंसेवकांनी यायचंच नाही आहे.
दमला जाम तो, उभा राहून घेतला झोंबी त्याने पहिली.
ज्याच्याकडे बिल्ला आहे त्याने आपल्या लॉबीवरच बसायचं आहे. तुम्ही आत आलात की
भाऊन आराम करायला पाहिजे.
हम्म तो गप उभा राहिला असताना भाऊ जमला असतं.
पब्लिक आत आलाच समजायचं.
भाऊ न शिंग लावून फक्त थांबायला पाहिजे तर तो थांब, नाही तर तो संपवून झाला, त्याला दम नाही लागलाय.
चान्स आहे, चान्स आहे.
तो बघा चाबायचं का नाही काय आणि चाबायचं का नाही.
हा असा असा
हा असा फक्त हा जो ढोपरा निघून झोंबी घ्यायला पाहिजे बस, म्हणजे बरी होईल.
शाबास, ढोपरं टेकून रेड्यांची झुंज फार अटीतटीची चालू आहे.
हा तो पण झाला काय कसं, अजून त्याला दम नाही लागला तर काय, अजून दमच नाही लागला त्याला.
किरण पवार, किरण पवार कृपया प्रेक्षक आतमध्ये घुसतायत मला वाटतं.
पण झालं तो दोन ना.
हम्म दोन टाकतो तो भाऊ कसं झोंबी नाही घे. आता भाऊला तो जरा गरम करतोय भाऊ दमला, भाऊ दमला.
भाऊ चुकत गेम शिंगावर आहे.
हम्म शिंगावर बरं दाबून धरेल तेवढी.
काही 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 शिंगायला लागत नाही बरोबर.
हम्म बरोबर बरोबर हो बरोबर.
काही शिंगायला लागत नाही भाऊ चुकत.
हसाड्यावर घेतला नसतं पळाला होता भाऊ बरोबर. हा
झुंज फार अटीतटीची चाललेली आहे. किती वेळ चालेल हे सुद्धा माहित नाही.
भाऊ थांबला हो.
प्रेक्षकांचा प्रतिसाद फार उत्तम आहे.
आईला
स्वयंसेवक आपली कामगिरी बजावत आहेत. हा रशीवाला स्वयंसेवक पुढे यायचे नाही, पुढे यायचे नाही. आपण आज त्या जागेवरच बसून राहा. निळा बनियानवाला स्वयंसेवक जिथं आत तिथेच थांबा, पुढे यायचे नाही कोणी.
हे यायचं ना
शिवाजी माने साहेब, आपण कृपया स्वयंसेवकांना ते बिल्लावाला जे लोक प्रतिनिधी आहेत रेड्यांचे त्यांना पुढे येऊन देऊ नका.
फच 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 टाकते माणूस. हा
सोन्या निघालाय.
हा.
शाबास, पाहू पार्टी पण जरा पेटलेली दिसत आहेत.
चला, किती वेळ रे?
प्रेक्षकांचा पैसा वसूल झुंज झालेली आहे.
तेरा मिनिटं तेरा मिनिटं
प्रेक्षकांनी कबूल करावा आणि टाळ्या वाजवा
तो आता रे
त्यांची सुरुवातीपासून आहे.
जरा की आपल्याला मनसोक्त अशी झुंज पाहायला मिळाली आणि अजिबात जागेवरून न हलता ते पण झुंज एका बाजूला आलेली जायला लागलेली आहे.
अर्धा झाला.
स्वयंसेवकांना विनंती आहे, प्रेक्षकांनी थांबायचं, प्रेक्षकांनी अजिबात हलायचं नाही. स्वयंसेवक बघतील, प्रेक्षकांनी आपल्या जागेवरच थांबा. स्वयंसेवक गर्दी करू नका. झुंज बरोबर परत मैदानात येणार आहे.
आला
आरडाओरडा करू नका, आरडाओरडा करू नका. बाबू कदम प्रत्यक्षरित्या झुंज हाताळत आहेत. कोणी आरडाओरडा बाकीच्यांनी करू नका. गर्दी मला वाटतं जास्त होते स्वयंसेवकांची. निलेश चव्हाण, किरण पवार, किरण पवार, प्रेक्षकांची गर्दी जास्त होताना वाटते. बसवा खाली त्यांना, प्रतिनिधींना बसवा ना खाली, काय फरक नाही.
धरू का तुला?
चल सोन्या चल, सोन्या चल,
चल थांबलाय तो, चल.
सोन्या चल, सोन्या चल, सोन्या.
सोन्या चल,
कृपया दोन्ही गेटवरच्या स्वयंसेवकांना विनंती आहे.
चल सोन्या चल,
मला वाटतं एका बाजूला निकम आहेत, संजय निकम, दुसऱ्या बाजूला कोण आहेत मला माहित नाही, पण गेटवरच्या स्वयंसेवकांनी शार्प राहायचं आहे.
सोन्या चल,
कधीही झुंज गेटवर येऊ शकते. रेडा मैदानाच्या बाहेर जाताच कामा नये.
सोन्या चल, सोन्या
मैदानातच आपल्याला झुंज सोडवायची आहे.
चल, सोन्या चल,
सोन्या चल,
प्रेक्षकांना पण विनंती आहे, झुंज कुठेही पाठ जाऊ शकते,
चल सोन्या,
पाच मिनिट अजून.
सायरा वैरा पळायचं नाही, आपल्या जागेवर
सोन्या उचल, उचल सोन्या उचल,
सोन्या उचल,
व्यवस्थितरित्या राहायचं आहे, लक्ष द्यायचं आहे फक्त.
बघ सोन्या चल,
यानंतरची होणारी झुंज आहे ती आदिनाथ घोरपडे विनोद रत्नागिरी आणि गोमेंदी रायगड.
फटका दे, सोन्या चल, दे फटका सोन्या, दे फटक्या,
दोन्ही रेडे मालकांना विनंती आहे की आपण तयारीत राहायचं आहे.
चल सोन्या चल, सोन्या चल,
थोडासा काहीसा अंदाज घेऊन परत टप्पा टाकण्याच्या तयारीत दिसतोय तो अक्षय तांदळे यांचा रेडा.
चल सोन्या चल,
कोणताही रेडा हार मानायला तयार नाहीये.
चल सोन्या चल,
ठोक सोन्या,
सोन्या पाच मिनिट अजून. चल सोन्या चल,
ठोक सोन्या,
झुंज शेवटच्या टप्प्यात आलेली दिसते आहे. कृपया प्रेक्षकांनी प्रतिसाद द्या. झुंज शेवटच्या टप्प्यात आलेले आहे. स्वयंसेवकांचं लक्ष असू द्या. स्वयंसेवकांचं पुढचं काम आहे आता. झुंज शेवटच्या टप्प्यात आहे. किरण पवार, आपली जबाबदारी आहे की झुंज आपण मैदानाच्या बाहेर जाऊन द्यायची नाहीये. रेडा जागेवर सुटला पाहिजे.
चल सोन्या चल,
गेला बघ, गेला सोन्या,
सोन्या उचल, सोन्या चल, सोन्या चल,
चल,
चल एक मार, एक चल,
एक जागे, एक जागे सोन्या, एक जागे.
सोन्या चल, सोन्या
दोन्ही रेडे काहीसे थोडेसे विश्रांती घेताना दिसत आहेत. भाऊ पार्टे त्यांना मार्गदर्शन करतायत.
घे रे, घे सोन्या, चल
थोडीशी विश्रांती घेतली तरी चालेल, मात्र झुंज अजून झाली पाहिजे.
ए सोन्या चल निघाला, सोन्या घे, सोन्या मार, चल मार. ए चल सोन्या चल, सोन्या सोन्या उचल, चल सोन्या चल, सोन्या
आराम करतोय, आराम करतोय बघ.
झुंज काहीशी शेवटच्या टप्प्यात आलेली दिसत आहेत. शेखर कालेकर स्वतः मैदानात जाऊन काहीसा अंदाज घेत आहेत की झुंजीचं पुढं.